कोण पिंपरी चिंचवड शहराचा कारभारी होईल? मी पत्रकाराला सांगितलं, आपण चार भिंतीच्या आत बोलण्यापेक्षा हा प्रश्न मला तुम्ही अशा हजारोच्या संख्येनं असलेल्या मायबाप जनतेसमोर विचारा. पण पत्रकार समोर नाहीये. जे कोणी पत्रकार आहेत मी त्यांना आज त्याचं उत्तर देतो. पिंपरी चिंचवड महापालिकेची सूत्र कोणाच्या हातात दिली पाहिजे, कोण चांगला कारभार करू शकतो, पारदर्शक कारभार कोण करू शकतो, हा प्रश्न राज्याच्या लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेबांना जरी विचारला तरी ते सांगतील, ज्यांनी महाराष्ट्राच्या तिजोरीला महाराष्ट्राच्या अर्थसंकल्पामधून जी शिस्त दाखवली, जो पारदर्शक कारभार 13 कोटी जनतेला दाखवला, त्या आदरणीय अजितदादांच्या हातामध्ये पिंपरी चिंचवडची सत्ता दिली पाहिजे, तिथला कारभारी केला पाहिजे. ही वस्तुस्थिती आहे की जो नेता आपला बोलतो ते करतो, जे होणार आहे ते सांगून करतो. आणि या पिंपरी चिंचवड शहरातल्या नागरिकांनी प्रत्यक्षात पाहिलं देखील. सकाळी 5:30-6 वाजल्यापासून विकास कामांच्या करता आणि नागरिकांचे प्रश्न सोडवण्याकरता अहोरात्र मेहनत करणारा आपला नेता आहे. आणि या नेत्याच्या मार्गदर्शनाखाली हा Sunil shelke देखील 2019ला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा जास्त इतिहास सांगायला मी काय पिढीजात किंवा राष्ट्रवादीचा विचारधारेतला कार्यकर्ता नाही, परंतु 2019ला आदरणीय दादांनी माझ्यासारख्या कार्यकर्त्यांवरती विश्वास ठेवला, संधी दिली, उमेदवारी दिली आणि माझ्या मावळच्या मायबाप जनतेनं पहिल्याच निवडणुकीमध्ये 94,000 मतांनी मला निवडून दिला. 5 वर्ष या Sunil shelkeनं मावळ तालुक्याकरता जे मागल ते दादांनी दिलं. मावळच्या माझ्या मायबाप जनतेला विकास कामं काय असतात, डेव्हलपमेंट काय असती, आमदाराचं खरं काय काम असतं हे कळालं. आणि 2024च्या निवडणुकीमध्ये तुमच्या आणि आमचे पुढारी जवळजवळ सेमच आहेत. 2024च्या विधानसभेच्या निवडणुकीला आमचे पुढारी पळाले तसे तुमचे पळाले.
ज्यांना पदं दिली, ज्यांना प्रतिष्ठा दिली, ज्यांना तुमच्या इथे महापौर केलं, स्टँडिंग चेअरमन केलं, नगरसेवक केलं, भागलं, पळाले. आमच्या इकडचं पण ते झालं, पुढारी गेले, पण अजितदादाच्या माग माझ्या मावळची सर्वसामान्य जनता खंबीरपणानं उभी राहिली आणि हा Sunil shelke 1,10,000 निवडून दिला. तेच आज मला पिंपरी चिंचवड शहरामध्ये देखील पाहायला मिळतं. ज्यांना घडवलं, ज्यांना मोठं केलं, अरे पवार आणि दादा, आदरणीय पवार साहेब असतील, दादा असतील, ही कार्यकर्ते बनवणारी फॅक्टरी आहे, घडवणारी फॅक्टरी आहे. किती पळाले तरी काही फरक पडत नाही. आणि सर्वसामान्य जनता या शहरामध्ये ही औद्योगिक नगरी, ही कामगारांची नगरी म्हणत असताना या राज्यभरातल्या आलेल्या प्रत्येक कुटुंबाला न्याय देण्याची भूमिका घेऊन काम करते. नेते गेले बाई, परंतु या महापालिकेमध्ये पिंपरी चिंचवड महापालिकेचा महापौर या सर्वसामान्य मायबाप जनतेच्या विश्वासावरती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा बसणार म्हणजे बसणार, यामध्ये कुणी शंका नाही. मग येणाऱ्या काळामध्ये दादांनी जी काही कामं या शहरामध्ये केली त्यापेक्षा अधिकची कामं मी पुढील 5 वर्षामध्ये देखील करीन, हा विश्वास तुम्हाला दिला. आजच तो जाहीरनामा देखील दादांनी दाखवला की ज्यामध्ये माझ्या पिंपरी चिंचवड शहराला दररोज पाणी देईल, हा शब्द, हा वादा आदरणीय दादाचा. मागच्या 9 वर्षामध्ये हे दररोज तुम्हाला पाणी देऊ शकले नाही. आता मी जर तो विषय काढला, कुणी काय राजकारण केलं, मला त्या भानगडीत जायचंय नाही, परंतु एवढंच सांगतो, तुम्हाला दररोज पाणी पाहिजे. हे 4 तुमचे शिलेदार आहेत, त्यांना विजयी करा. ट्रॅफिक मुक्त, खड्डे मुक्त शहर तुम्हाला बनवायचंय, हे 4 दादांच्या पाठीमागे शिलेदार आपण विजय करून द्या. स्वच्छता असेल किंवा इथे डीपीचा प्लॅन हा प्रत्येकाला भेडसावणारा प्रश्न आहे. दादांनी सांगितलं, मी डीपीचा प्लॅन देखील रद्द करून दाखवतो. SRAच्या बाबतीत देखील सांगता, पारदर्शक कारभार दादांचा असतो, तो करतील आणि त्या सर्वसामान्य राहणाऱ्या झोपडपट्टीतल्या माझ्या रस्त्यावरती राहणाऱ्या व्यक्तीला स्वतःच्या हक्काचं घर दिल्याशिवाय आदरणीय अजितदादा देखील गप्प बसणार नाही, हा देखील तुम्हाला विश्वास देतो. म्हणून ही निवडणूक अजितदादांच्या प्रतिष्ठेची नाहीये.
मी परवा दादा गाडी दादांना सहज म्हणालो, दादा एवढ्या आपण राज्यभरामध्ये फिरतो, तुम्ही महापालिकेत पिंपरी चिंचवडचं लक्ष देता, इथले नेते मंडळी तुमच्या सोबत आहे म्हणतात, नंतर दिसत नाही, तुम्ही एकट्यानेच काय इथला विडा उचलला का? दादांनी सांगितलं, सुनील माझी जन्मभूमी बारामती आहे, पण कर्मभूमी माझी पिंपरी चिंचवड आहे, त्यामुळे मी याचंही कधी करणार नाही. आणि असा नेता जर निस्वार्थी भावनेनं या शहराची विकास कामांच्या माध्यमातून आपलं रक्त ओतत असेल, आपल्याला तन मन धनानं या शहराला एक जागतिक लेवलवरती नेण्याचा प्रयत्न करत असेल, तर आपण देखील दादांना साथ दिली पाहिजे. निवडणुकीच्या अवघे 4 दिवस बाकी आहे. आता उद्यापासून 3 रात्र आहेत. रात्र वायऱ्याची आहे बाई, आता रात्र काही दिवसा काय कधी पण चालू असतं, डे नाईट आहे आता. त्यामुळं आया बहिणींनो, वडील झाल्यानं तुम्हाला मावळाचा माझा एक कानमंत्र आहे, तेवढा देतो आणि माझं भाषण संपून पुढे जातो. मावळात देखील आमच्याकडं निवडणुकीला 4-8 दिवस राहिले की प्रत्येकजण घराघरात जातो, आधी प्रचाराच्या निमित्तानं जातो, त्यानंतर शेवटचे 4-8 दिवस लक्ष्मी घेऊन जातो. लक्ष्मी दारात आल्यावरती कुणी नाही म्हणायचं नसतं. मावळात माझ्या आया बहिणींना घराघरात जाऊन सांगितलं, जो लक्ष्मी देईल त्याची घ्या, कुणालाही नाही म्हणायचं नाही. यांनी दिली, त्यांनी दिली, तिसऱ्यांनी दिली, आपलीच आहे. परत काय 5 वर्ष लक्ष्मी द्यायला तुमच्याकडे येत नाही. त्यामुळे जे देतील ते घ्या, कुणालाही सोडू नका. जर नाही दिली मागून घ्या, आणि तुम्हाला नको असेल तर मला द्या. मला मला आणि जो जास्त देईल त्याला मात्र मतदान करू नका. सर्वसामान्य माणसं आहेत आणि अजितदादाचा वादा आहे. या चारही माणसांना तुमचे शिलेदार म्हणून, तुमचे जबाबदारीनं आपले नगरसेवक म्हणून निवडून द्या. ही निवडणूक पैशावरती जिंकणाऱ्यांना जिंकून देऊ नका. काम करणारा, आपल्या सुखात दुःखात, आपल्या अडीअडचणी उभा राहणारा, या महापालिकेतून या नगरीचा विकास करणाऱ्या अजितदादांचे शिलेदार विजयी करा, एवढं तुम्हाला सांगतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.